हरिओम. मी वैभवी वीरा जाधव, नेरुळ उपासना केंद्र. आपल्याला जीवनात बापूंचे खूप छोटे मोठे अनुभव येत असतात. त्यातलाच एक छोटा अनुभव माझ्या मुलाचा मी सांगत आहे तुम्हाला. माझा मुलगा म्हणजे बापू आपल्याला किती छोटे छोटे हट्ट कसे पुरवतो ते सांगायचंय. माझा मुलगा अबॅकस क्लासला आम्ही तो चौथीला असताना ऍडमिशन घेतलं. ऍडमिशन घेतल्यावर बरोबर एकच महिन्यानी त्याची नॅशनल कॉम्पिटिशन होती. मी फक्त त्याला नॅशनल कॉम्पिटिशनचा एक अनुभव, कारण एका महिन्यात काय त्याने एवढं शिकलं नव्हतं आणि इव्हन एक महिन्यामध्ये नेहमीच काय क्लास नसायचा, हप्त्यातून फक्त 2 दिवस असायचा, म्हणजे महिन्याचे फक्त 8च दिवस त्याचे भरले होते. तर तो म्हटला मला मम्मा घ्यायचा आहे कॉम्पिटिशनला भाग. तर मी म्हटलं घे, तुला एक अनुभव म्हणून घे तू. आणि मी तेवढ्यासाठीच त्याला घेतलं होतं की त्याला अवॉर्ड मिळावं किंवा काही ह्या हेतूने मी त्याला सुद्धा सांगितलं होतं की तू काहीच प्रेशर घेऊ नकोस, तू फक्त तुला एक अनुभव म्हणून पार्टिसिपेट कर त्यात. मग त्याने पार्टिसिपेट केलंय, त्याने त्याची तयारी पण तशीच चालू होती. मग आदल्या दिवशी, कॉम्पिटिशनच्या आदल्या दिवशी टीचरने तिकडच्या हॉलचे जे व्हिडिओ होते ते पाठवलेले प्रिपरेशनचे. मग त्यात एक मोठी ट्रॉफी होती. तो बोलतो मम्मा ही जर मला मिळाली तर? मी बोलली आता मला काय सांगतोयस तू, सांग बापूंना. तर तो उठला तसा, झोपलेलो आम्ही रात्री आणि त्यावेळेस तो मला बोलला, तसाच उठला आणि बापूंच्या फोटोला पाया पडला. आणि मी म्हटलं ठीक आहे उद्या. मी काही तसं एक्सपेक्टेशन केलंच नव्हतं. सकाळी आम्ही कॉम्पिटिशनला ज्या वेळेस गेलो, कॉम्पिटिशनच्या वेळेस तिकडची मुलं म्हणजे ऑल ओव्हर इंडिया मधली मुलं होती तिकडे. मी म्हटलं इथे तर आपला काय टिकाव लागणार, तिकडची मुलं वगैरे तिकडचे पॅरेंट्स बघून. त्यानंतर कॉम्पिटिशन झाली. कॉम्पिटिशन झाल्यावरती मी म्हटलं काय रे कसा गेला पेपर? गेला चांगला मम्मा असा बोलला. मी म्हटलं ठीक आहे. मग रिझल्ट आला. रिझल्ट आला तर त्याच्या नावासमोर CC आलं. मी म्हटलं CC म्हणजे काय असेल? माझा पण फर्स्टच अनुभव होता. मी म्हटलं काय असेल CC म्हणजे? तर बाकीचे पॅरेंट्स बोलतात अरे चॅम्पियन ऑफ चॅम्पियन असेल. मी म्हटलं छे, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन कसा होईल, 8च दिवस तर त्याची प्रॅक्टिस झाले. मी म्हटलं कन्सोलेशन वगैरे काहीतरी असेल, पण मला काय आयडिया नाही. मग टीचर आली, वेद कुठे आहे, वेद कुठे आहे शोधत. तर टीचर बोलते वेद चॅम्पियन ऑफ चॅम्पियन आहे. म्हणजे तिकडे कसं असतं, थर्ड, त्याच्यानंतर सेकंड रँक, त्याच्यानंतर फर्स्ट रँक, त्याच्यानंतर चॅम्पियन ऑफ चॅम्पियन, त्याच्यानंतर चॅम्पियन ऑफ चॅम्पियन असतात. मग तो तर एवढा खुश, आणि ती ट्रॉफी म्हणजे जी मोठी ट्रॉफी त्याला पाहिजे होती तीच त्याला मिळाली होती. आणि तो दिवस होता शनिवार. तो तशीच ती ट्रॉफी घेऊन जो पळत सुटला तो डायरेक्ट आपल्या उपासना केंद्रामध्ये. म्हणजे बापू बघा आपले जे हट्ट असतात ते पूर्ण करतोच, पण आपल्या छोट्या मुलांचे सुद्धा छोटे छोटे हट्ट पूर्ण करत असतो. हरिओम श्रीराम अंबद.